नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी व्ही पार्थसारथी, बंगलोरमध्ये राहतो. माझा मुलगा नागसुधा मंगेशकरने बी ई पूर्ण केल्यानंतर आमच्या संपूर्ण परिवाराने श्री भगवानांचे प्रत्यक्ष दर्शन घेतले. माझ्या मुलाला परदेशातील युनिव्हर्सिटीत एम एस करायचे होते. त्यासाठी त्याने प्रार्थना केली. श्री भगवानांनी त्याला आशीर्वाद दिले व सहा महिन्यात त्याला प्रवेश मिळेल असेही सांगितले. दर्शन घेऊन परत आल्यावर माझ्या मुलाने एम एससाठी अर्ज द्यायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी त्याला स्वीडनमध्ये के टी एच रॉयल इन्स्टिट्यूटमधून इंटरव्ह्यूचे बोलावणे आले. त्याचा इंटरव्ह्यू तीन तास चालला व तीन दिवसात त्याचा प्रवेश पक्का झाला. त्यांनी त्याला अभ्यासासाठी शिष्यवृत्ती दिली आणि त्याच्या राहण्यासाठी व जागेसाठी आम्हाला फक्त पंधरा लाख खर्च करावे लागले. पैशाची व्यवस्था होण्यासाठी आम्ही श्री परमज्योतींना प्रार्थना केली. बँकेने कर्ज मंजूर केले. प्रत्यक्ष दर्शनानंतर चार आठवड्याच्या आत एम एस करण्यासाठी माझा मुलगा भारतातून स्वीडनला गेला. नंतर युरोपियन काॅन्स्यूलेटतर्फे त्याची निवड झाली व स्वीडनच्या बेस्ट अॅकॅडमीचा तो अध्यक्ष झाला. त्याला महिना पन्नास हजार रुपयाची मदतही मिळाली. आता त्याला विश्वविख्यात कंपनीत नोकरी पण मिळाली आहे. अशा प्रकारे श्री परमज्योतींनी आम्हाला आर्थिक मदत केली. श्री परमज्योतींना अपार कृतज्ञता.